मित्रांनो नमस्कार. आज आळंदी भागात आलो होतो. आता बऱ्याचशा बैलांना छाती भरणे, फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार असतोय. भरपूर गाड्या क्षेत्रात टॉपचा बैल आहे, पण काय कारणानुसार पूर्णपणे अवघडला. म्हणजे आता बैल न पुरल्यामुळं किंवा बैल ओढून ओढून गा घाटाला असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता बऱ्याचशा मित्रांचं म्हणणं असतं की बैल छातीत भरतो, त्याची लक्षणं कशी ओळखायची. तर आता इथं दाबल्यावरती बैल असा पूर्णपणे अवघडल्यासारखा पूर्णपणे कळा आहे मित्रांनो, हे बघू शकतोय आपण. आणि इथं दाबल्यावरती असा वाकणे असा प्रॉब्लेम असतो, म्हणजे पूर्णपणे कळा आहे. आणि फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार, छातीत कफ होणे. आता शरीर क्षेत्रात म्हणजे आपली गा छकडी जी बैल असतात ती शंभर दोनशे फुटात कमी पडतात, असा प्रॉब्लेम असतो. आता एकशे हजारावरती खास आयुर्वेदिक रामबाण औषध देखील आपल्याकडे उपलब्ध आहे.
राजगुरुनगर कोईनकरवाडी.
कोईनकरवाडी. पण भरपूर नामांकित टॉपचा बैल आहे, पण काय झालं प्रॉब्लेम अचानक?
हो, बैल आमचा आहे ना एक नंबरला पळत होता, पण जसं बैलाला शेजारचा बैल वडून आणि त्याच्यानंतर ना बैलाला एकदम दम लागायला लागला जास्त करून.
बर. हम्म. हा.
आणि मग आम्ही आता भरपूर डॉक्टर वगैरे केले, पण आता आम्ही एवढे डॉक्टर वगैरे करून पण आम्हाला काय बैलांनी एवढी साथ दिली नाही डॉक्टरांच्या उपचारांनी.
हम्म.
तर मग आम्ही एक शेवटी तुमचे व्हिडिओ वगैरे पाहून आणि कॉन्टॅक्ट असल्यामुळं म्हटलं आपण एकदा थोडा आय- रानबाण आयुर्वेद औषध हे केल्यानंतर ना उपचार करू आणि मग पाहूयात म्हटलं कसं काय वगैरे.
हम्म. उपचार करा. बर. म्हणजे एक आपल्यावरती खात्री असल्यामुळं आज आज सळा सजानसज आळंदीत आम्ही पण येणार होतो, तर भाव घेऊन आले. तर आपल्या देखील जनावरांना काय असा प्रॉब्लेम असेल तर नक्की संपर्क करा. खूप खूप धन्यवाद.